मान सन्मान स्वाभिमान वास करतात जेथे, भक्ती शक्ती नतमस्तक होतात तेथे. शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीच्या, या सिंधू सागराच्या, या सह्याद्रीच्या उदरातून ध्येय जन्म घेते. ध्येयगृह विरार पूर्व.
नमस्कार मित्रांनो. बरेच दिवसानंतर मी ध्येयग्रुप सभासद Dayanand Manohar Pingale आणि माझे इतर ध्येयग्रुपचे सभासद आज तुमच्या भेटीला आलेलो आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे शिवतीर्थ रायगडवरती. शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन आता आपण रायगड फिरतो आहे. आता आपण चाललेलो आहे रायगडचा वाघ दरवाजा पाहण्यासाठी. मित्रांनो, गुगलवरती तुम्ही सर्च केलं का तुम्हाला संपूर्ण रायगड पाहायला मिळतो, पण रायगडची काही ठिकाणं अशी आहेत या शिवतीर्थावर शिवाजी महाराजांनी निर्माण केलेली आहे ती, पण ती आजही जास्ती प्रकाश झोतात न आल्यामुळे ती तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. तर आज मी छोटासा प्रयत्न करणार आहे तुम्हाला वाघ दरवाजा दाखवायचा. आपण आता वाघ दरवाजाकडे जाणार आहोत. आणि जर तुम्ही पाहिलं तर हा समोरचा सरळ प्रदेश पाहिला तर वाघ दरवाजावर जाण्याच्या आधी इथे जर तुम्ही पाहिलं तर हे मंत्र्यांचे वाडे पाहण्यास मिळतात. आज ते उद्ध्वस्त झालेले आहेत, पण काही वर्षापूर्वी म्हणजे 1-2 वर्षापूर्वी हे उत्खनन केलं आणि ते वाड्यांचे ज्योते आज आपल्याला स्पष्टपणे पाहण्यास मिळतात. तसेच खाली कुशावर्त तलाव आहे, तोही पाहणार आहेत. इथे मोरोपंत पिंगळ्यांची समाधी आहे, वाडेश्वर मंदिर आहे. जर तुम्ही पाहिलं तर खाली आपल्याला वाडेश्वर मंदिर दिसते, तेही पाहणार आहोत. तर मित्रांनो, आज एका दिवसात आपल्याला रायगड पाहायचा आहे, कारण रायगड पाहण्यासाठी कमीत कमी 2 ते 3 दिवस हवेत आणि आपल्यापाशी तेवढा वेळ नाही आहे. तर आता आपण जाऊन वाघ दरवाजा पाहणार आहोत आणि वाघ दरवाजा पाहता पाहता आपण तेथील सभोवतालच्या परिसराची भौगोलिक माहिती घेणार आहोत आणि या गडाचा थोडक्यात इतिहास पाहणार आहोत. तर चला, आपण जास्त वेळ न घेता आता वाघ दरवाजा पाहण्यास जाऊया. चला.
आमच्या ध्येय ग्रुप सभासदांच्या सोबत आता आपण वाघ दरवाजाकडे जाणार आहोत आणि वाघ दरवाजा फिरून पाहणार आहोत. ही जी वाट जाते ना, ही वाघ दरवाजाकडे, आणि हा जो उद्ध्वस्त वाडा पाहतो ना आपण, तो आहे सर सेनापती हंबीरराव मोहिते यांचा. त्याची आपण योग्य वेळी माहिती घेणार आहोत. ही नवीन पायवाट आपल्याला पाहण्यास मिळते. या पायवाटेच्या डाव्या हाताला आपल्याला व्याडेश्वर मंदिर पाहण्यास मिळते. तर या व्याडेश्वर मंदिराच्या समोरच कुशावर्त तलाव व उजव्या हाताला आपल्याला दूरवर अनेक मंत्र्यांचे वाडे पाहण्यास मिळतात. मगाशी आपण जो पाहिला हंबीरराव मोहित्यांचा वाडा, तो तोच आहे. आज गडावर सर्वत्र आपल्याला उद्ध्वस्त अवशेष पाहण्यास मिळतात, कारण महाराष्ट्र शासनाने या गडासाठी काहीशे करोड रुपये दिलेले आहेत आणि त्यातून हे संवर्धनाचं काम सुरू आहे.
व्याडेश्वर मंदिराच्या समोरच असणारा हा कुशावर्त तलाव. सुप्रसिद्ध इतिहास संकलक आप्पासाहेब परब यांच्या मते शिवकाळात या तलावात म्हणजे हा तलाव कमळांनी भरलेला असायचा, कमळांनी फुललेला असायचा. पण आज काळाच्या ओघात ते सारं ऐश्वर नष्ट झालं आहे. येथून आणि कुशावर्त सरोवराच्या वरच्या बाजूला आपल्याला हे व्याडेश्वर मंदिर पाहण्यास मिळते. या व्याडेश्वर मंदिराच्या परिसरातून सभोवती आपण पाहिलं तर आपल्याला दूरवर शिवाजी महाराजांची समाधी व जगदीश्वर मंदिर व इतर काही ऐतिहासिक वास्तू पाहण्यास मिळतात. आज आपल्याला हे व्याडेश्वर मंदिर उद्ध्वस्त झालेलं पाहण्यास मिळते. रायगड औरंगजेबाच्या ताब्यात आल्यानंतर औरंगजेबाने हा किल्ला जंजिऱ्याच्या सिद्धी याच्या ताब्यात दिला आणि जवळजवळ 40 वर्ष हा किल्ला जंजिऱ्याच्या सिद्धीच्या ताब्यात होता. सिद्धीच्या ताब्यात रायगड आल्यावर सिद्धीने या गडावरील जी देवस्थान होती ती सर्वप्रथम नष्ट केली. त्यात व्याडेश्वर मंदिर आणि जगदीश्वर मंदिर ही प्रामुख्याने येतात. जर आजही आपण पाहिलं तर या दोन्ही मंदिरातील शिवलिंग व नंदी हे आपल्याला उद्ध्वस्त झालेले पाहण्यास मिळतात. त्याचप्रमाणे हनुमान टाकाच्या भिंतीवर आजही आपल्याला हनुमानाची आकर्षक अशी भंग पावलेली मूर्ती पाहण्यास मिळते. अजूनही तिथे एक दोन मूर्त्या असाव्यात, पण ते कोनाडे आज उद्ध्वस्त झालेले दिसतात.
हा बघा, हा तुम्हाला मगाशी म्हटलं तो, हा जो तुम्ही वाडा पाहताय हा हंबीरराव मोहिते यांचा वाडा. आणि या वाड्याच्या बाजूनेच आणि कुशावर्त तलावाच्या लगतच ही जी वाट जाते ना, ही वाघ, ही पहा, ही जी वाट आहे ना, ही खाली वाघ दरवाजाकडे जाते.
येथून आपल्याला शिवाजी महाराजांच्या राजवाड्याचं अतिशय सुंदर असं दर्शन होते. त्याचप्रमाणे व्याडेश्वर मंदिर व इतर काही वास्तू आपल्याला पाहण्यास मिळतात. मित्रांनो, सकाळचे 9 वाजून गेलेले आहेत आणि या परिसरात अतिशय रम्य अशी नीरव शांतता पसरलेली आहे. चीट पाखरांचा सुद्धा आवाज आपल्याला येथे येत नाही.
आता ही खाली जाणारी वाट दिसते ना, आपण ही वाट पाहतोय कच्च्या मातीची, ही वाघ दरवाजाकडे जाते. आता या वाटेवरून आपण सावकाश वाघ दरवाजाकडे जायचं आहे. या वाटेच्या दुतर्फा सर्वत्र गच्च रान पसरलेलं आहे आणि त्या रानातून आता वाट काढत आपण वाघ दरवाजाकडे निघतोय. चला. कुशावर्त तलावाची ही भिंत.
या भिंतीच्या खाली आपल्याला पाणी जाण्यासाठी गोमुख पाहायला मिळते आणि या गोमुखातून पावसाळ्यात पाण्याचा प्रवाह इतक्या सुंदररित्या वाहत असतो की आपल्या डोळ्याचं पारणं फिटते. मित्रांनो, आपल्याला वाघ दरवाजाकडे जाण्यासाठी कमीत कमी 15 ते 20 मिनटं लागतात, पण ही 15 ते 20 मिनिटाची नागमोडी वाट अतिशय वळणावळणाची असून या वाटेवरून वाघ दरवाजाकडे जाताना खूप मौज येते.
आता आपण अर्धा अधिक डोंगर उतरून वाघ दरवाजाच्या अगदी जवळ आलेलो आहोत. थोड्याच वेळात थोडीशी उतरण उतरलो का आपण वाघ दरवाजामध्ये येऊन पोहोचणार आहोत. मित्रांनो, शिवाजी महाराजांची अनेक आज्ञापत्र आहेत. त्या अनेक आज्ञापत्रांपैकी एका पत्रात शिवाजी महाराज असे म्हणतात की किल्ल्याचा एक दरवाजा हा ऐब थोरलाच आहे, याकरिता गड पाहून 1, 2, 3 दरवाजे तैशाच थोर दिंड्या करून ठेवाव्यात. याचा अर्थ असा की गडाला एक मुख्य दरवाजा तर आहेच, पण त्याच्याशिवाय अजूनही 1-2 दरवाजे किंवा चोर दरवाजे असे बनवून ठेवावेत की वेळप्रसंगी, कठीण प्रसंगी ते आपल्या कामास येतील. वाघ दरवाजा हा रायगडचा आपत्कालीन मार्ग आहे, म्हणजे रायगडचा चोर दरवाजा आहे. हा रायगड किल्ल्याच्या दक्षिणेस असलेला एकमेव दरवाजा आहे. या वाघ दरवाजाची समुद्र सपाटीपासूनची उंची 715 मीटर आहे. सन 1689 साली राजाराम महाराज आपल्या निवडक सहकाऱ्यांसमवेत याच वाघ दरवाजांमार्गे दोरीच्या झोपाळ्यातून उतरून रायगड उतरून तामिळनाडू येथे जिंजी किल्ल्यावर निघून गेले.
मित्रांनो, ही अवघड वाट संपवून आपण आता त्या उद्ध्वस्त वाघ दरवाजाच्या जवळून पोचलेलो आहे. जर तुम्ही पाहिलं तर तो बघा, समोर आपल्याला वाघ दरवाजा पाहण्यास मिळतो. झाडीमध्ये अर्धा अधिक तो लपलेला आहे. तर आपण आता जवळ जाऊन तो पाहणार आहोत आणि तिथे आपण थोडीशी थोडक्यात ऐतिहासिक माहिती पाहणार आहोत. समोर जर तुम्ही पाहिलात ना तो तो बारूदखाना हा बघा, आणि याच बारूदखान्याने हा रायगड उद्ध्वस्त केला गेला आहे. याचा आपण इतिहास पाहणारच आहोत, पण प्रथम आधी आपण त्या वाघ दरवाजात जाऊन तिथे नतमस्तक होणार आहोत आणि मग आपण थोडक्यात ती माहिती घेणार आहोत.
जर आपण वाघ दरवाजासमोर पाहिलं तर काही ठिकाणी आपल्याला उत्खनन झालेलं पाहण्यास मिळते. ही आहे तटबंदी. आज ती काळाच्या ओघात नष्ट झालेली आहे, पण रायगड संवर्धन करताना येथेही थोडंसं संवर्धन झालेलं आहे. तेव्हा या वाघ दरवाजासाठी जे मजबूतीकरण केलेलं आहे किंवा जे संरक्षण दिलेलं आहे वाघ दरवाजाला, त्या वाघ दरवाजाची ती तटबंदी आहे, ती आपल्या इथून पाहण्यास मिळते. उजव्या हाताला व डाव्या हाताला अशा दोन्ही ठिकाणी दूरवर पसरलेली ही तटबंदी आहे आणि तिचं संवर्धन झाल्यामुळे ही तटबंदी आता उजेडात आलेली आहे आणि ती आता आपण पाहतोय.
15-20 मिनिटाची उतरण उतरून आता आपण वाघ दरवाजामध्ये येऊन पोहोचलेलो आहोत. जर आपण पाहिलं तर आपल्याला वाघ दरवाजाची कमान पाहण्यास मिळते. हा बघा, इथून वाघ दरवाजा आपल्याला संपूर्णपणे पाहण्यास मिळतो. बराचसा तो उद्ध्वस्त झालेला आहे. वाघ दरवाजाला लागूनच उजव्या हाताला एक दालन होतं, पण काळाच्या ओघात ते आता पूर्णपणे नष्ट झालेलं आहे. चला आता आपण वाघ दरवाजा उतरून वाघ दरवाजामध्ये प्रवेश करूया. ही पहा, ही वाघ दरवाजाची मुख्य कमान. ही पूर्वेकडची बाजू आहे आणि आतमध्ये दोन्ही बाजूला जिथे देवड्या असायला हव्यात तिथे छोटी छोटी दालनं निर्माण केलेली आहेत. दोन्ही हाताला असणाऱ्या या दालनांचा उपयोग पूर्वी सैनिकांसाठी होत असावा, कारण ही जागा अतिशय छोटी असल्याकारणाने इथे देवड्यांचा उपयोग नव्हता. त्यामुळे ही जागा नक्कीच संरक्षणासाठी किंवा सैनिकांसाठी निर्माण केलेली असावी. बाहेरच्या भागाचा जो प्रवेशद्वार आहे तो पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे, पण आजही त्याच्या दगडी बिजागरी आपल्याला पाहण्यास मिळतात आणि साक्ष देतात की इतिहासात किंवा इतिहास काळात येथे भक्कम दरवाजा होता आणि त्याला अडकवण्यासाठी मोठा खास दिसतो. दोन्ही हाताला मोठे खास आहेत, तिथे दरवाजाचं अडकवण्याची सोय केलेली आहे. दरवाजा उतरून जर आपण बाहेर आलो तर आपल्या नजरेस पडतात दोन उजव्या हाताला बुरुज आणि एक डाव्या हाताला बुरुज आणि खाली सरळ कातळ म्हणजे खोल कडा, तिथे मात्र आपल्याला जाता येत नाही. आणि हा समोरचा डोंगर पाहता का, हाच तो विनाशकारी डोंगर. या डोंगराचं नाव आहे पोटल्याचा डोंगर. याचा आकार पोटासारखा दिसतो म्हणून याला पोटल्याचा डोंगर असं म्हटलं जाते. वाघ दरवाजाच्या डाव्या हाताची तटबंदी जर आपण पाहिली तर ती बऱ्याच ठिकाणी ढासळलेली दिसते, कारण काळाच्या ओघात वातावरणाचा परिणाम झालेला आहे. कारण पावसाळ्यात येथून वरून जे येणारं पाणी आहे ते अतिशय वेगात खाली कोसळतानाचे दृश्य अतिशय मोहक दिसते आणि त्यामुळे त्या पाण्याच्या प्रवाहामुळे या दगडांची माती किंवा दगडांची झीज होऊन ते कोसळलेले आहेत. आपण जर पाहिलं तर तटबंदीचे काही दगड कोसळण्याच्या तयारीत आहेत. वेळी त्याचं संवर्धन झालं पाहिजे, नाहीतर इतिहासाची मोठी हानी होऊ शकते. वाघ दरवाजाच्या प्रवेशद्वाराबाहेर जागा अतिशय छोटी आहे, म्हणजे माणूस उभं राहणंही मुश्किल आहे. तरीसुद्धा आम्ही प्रयत्न करून हा बघा वाघ दरवाजा आम्ही चित्रित केलेला आहे. हा वाघ दरवाजा पाहून खरंच छाती अभिमानाने भरून येते. आपल्या महाराजांचं कौशल्य आपल्याला पाहण्यास मिळते की अवघड जागेतसुद्धा त्यांनी अशी सुंदर कलाकृती निर्माण केलेली आहे. डाव्या हाताचा बुरुज आजही ताठपणे उभा आहे. इतिहासाची साक्ष देत तो सांगतो आहे की हाच तो वाघ दरवाजा आणि याच दरवाजातून माझे महाराज स्वामी राजाराम महाराज दोरीच्या झोपाळ्यातून खाली उतरले. पहा किती सुंदर अशी वास्तू आहे ती. तर उजव्या हाताचा बुरुज मात्र बराचसा ढासळलेला आपल्याला पाहण्यास मिळतो.
वाघ दरवाजाच्या समोरच आपल्याला हा पोटल्याचा डोंगर पाहण्यास मिळतो. हा विनाशकारी डोंगर पाहिला ना का मनात चीड उत्पन्न होते, कारण 1818मध्ये इंग्रजांचा अधिकारी जनरल प्रॉर्थर जेव्हा रायगड जिंकण्यासाठी आला तर त्याला रायगड जिंकणं खूप कठीण गेलं. तेव्हा काही गद्दारांनी म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील काही भूमिपुत्रांनी या जनरल प्रॉर्थरला साथ दिली आणि या पोटल्याच्या डोंगरावर तोफा चढवण्यास त्यांना मदत केली. जनरल प्रॉर्थरनी याच पोटल्याच्या डोंगरावरनं मगाशी जो आपण बारूदखाना पाहिला ना, त्या बारूदखानावर तोफेचा भडीमारा केला आणि त्या भडीमाऱ्यामुळे बारूदखाना पेटला आणि बारूदखाना पेटल्यामुळे आगीचा आगडोंब उसळून ती आग सर्वत्र पसरून रायगड नष्ट झाला, रायगड ढासळला. आज आपण रायगड जो ढासळलेला पाहतोय ना, तो याच पोटल्याच्या डोंगरामुळे. हा बघा, हाच तो बारूदखाना, इथेच आग लागली. येथून जी स्फोटकं निघाली, स्फोटकं उडाली, ती प्रत्येक वास्तूवर जाऊन पडली आणि त्या वास्तू उद्ध्वस्त झाल्या. म्हणून आज रायगड आपल्याला उद्ध्वस्त झालेला दिसतो. आणि बाकीची कसर इंग्रजांनी भरून काढली. त्यांनी जेव्हा रायगड जिंकला तेव्हा त्यांनी तो जाळून नष्ट केला.
मित्रांनो, आपण आता वाघ दरवाजाजवळ येऊन पोहोचलो आहे. वाघ दरवाजा फिरून पाहिलेला आहे. छोटासा, अतिशय छोटंसं स्थळ आहे, पण ऐतिहासिक वारशाने नटलेलं आहे. अतिशय नीरव अशी शांतता पसरलेली आहे आणि यावेळेस चीटपाखराचा सुद्धा आवाज येत नाही आहे. गार वातावरणात अतिशय सुख आणि समाधान मिळते. अशा या सुंदर वातावरणात आपण आता येथील ऐतिहासिक माहितीचा थोडक्यात आढावा घेऊया, कारण आपल्यापाशी वेळ कमी आहे. आपल्याला अजून रायगड बराच फिरून पाहायचा आहे. मित्रांनो, संपूर्ण रायगड जर पाहिला तर त्याचा तो बुलंद, बेलाग, अजिंक्य, अजस्र असा दरवाजा पाहून आपली छाती दडपून जाते. आणि असा हा महादरवाजा पाहतोय आपण, तो पाहताना आपले डोळे विस्फारून जातात. मग एवढ्या मोठ्या गडाला हा एवढा छोटा दरवाजा महाराजांनी का निर्माण केला असावा? तर याच्या पाठीमागे मोठा इतिहास आहे. या वाघ दरवाजाने इतिहास घडवला आहे. हा वाघ दरवाजा नसता तर मला वाटत नाही की शिवछत्रपतींचं हे स्वराज्य राहिलं असतं, हे नष्ट झालं असतं.
कारण त्यांचा वारसच जर कोणी राहिला नसता तर कोण कोणासाठी लढले असते. पण या वाघ दरवाजामुळे आज हिंदवी स्वराज्य आजही आपल्याला पाहण्यास मिळते. नुसतं पाहण्यास मिळत नाही, तर त्या हिंदवी स्वराज्याची जी मूर्तमेढ शिवाजी महाराजांनी रोवली होती त्याचा वटवृक्ष झाला आणि अशा असंख्य वटवृक्षाच्या पारंब्या, ज्याप्रमाणे वटवृक्ष पारंब्या जमिनीमध्ये रुजतात आणि तो वटवृक्ष फोफावत जातो, त्याचप्रमाणे हे राज्य शिवछत्रपतींचं राज्य फोफावत गेलं, पार अटकेपर्यंत पोहोचलं, उत्तर हिंदुस्थानाच्या पलीकडे हे राज्य जाऊन पोहोचलं. याला कारण हा वाघ दरवाजा. मित्रांनो, इसवी सन 1665मध्ये आग्र्याच्या तहात महाराजांनी जो तह केला त्या तहानुसार मिर्झा जयसिंग या राजपूत सरदाराच्या विनवण्याने किंवा विनवण्यामुळे औरंगजेबाने शिवाजी महाराजांना आग्र्याच्या दरबारात बोलावलं आणि त्यावेळी महाराज राजकारण साधण्यासाठी आग्र्याला जात असताना वाटेत त्यांचा मुक्काम आजचे संभाजीनगर आणि पूर्वीचे औरंगाबाद इथे असताना महाराजांना देवगिरीचा किल्ला पाहण्याचा योग आला. देवगिरीचा किल्ला म्हणजे यादवांचा किल्ला, महाराष्ट्राचे सार्वभौम सम्राट आणि त्या सम्राटांचा तो बलदंड बुलंद अजिंक्य अजस्त्र असा तो किल्ला पाहण्यास मिळाला. महाराजांनी जेव्हा तो किल्ला पाहिला तेव्हा महाराज म्हणाले की एवढा अजस्त्र किल्ला फक्त 8000 सैन्यानिशी अल्लाउद्दीन खिलजी कसा काय जिंकू शकला? तेव्हा महाराजांच्या लक्षात आलं की या बुलंद किल्ल्याला फक्त एकच दरवाजा आहे आणि त्यामुळे त्यांच्या किल्ल्यात रसद येऊ शकली नाही किंवा रसद बाहेर जाऊ शकली नाही, त्याच्यामुळे त्या किल्ल्याचा पाडाव झाला आणि महाराष्ट्राचं साम्राज्य बुडालं. देवगिरीचे यादव हरले ते त्याचमुळे. म्हणून महाराजांनी जेव्हा रायगड निर्माण करताना महादरवाजासारखा अजस्र दरवाजा तर त्यांनी बनवलाच, निर्माण केलाच, पण त्याच्यासोबतच हा त्यांनी वाघ दरवाजा निर्माण केला आणि त्यांनी सांगितलं की प्रत्येक गडाला असे चोर दरवाजे असावे आणि ते लिंपून टाकावे आणि योग्य काळी म्हणजे शत्रूचा जेव्हा हल्ला होतो किंवा आणीबाणीचा समय येतो त्या संकटकाळी तो दरवाजा आपण ओपन करावा, उघडा करावा, तो चिणलेला दरवाजा मोकळा करावा आणि त्या वाटेने रसद मोकळी करावी. रसदीला म्हणजे रसद गडावर आणावी, गडाखाली बाहेर जावं, म्हणजे तो एक प्रकारचा तो मार्ग मोकळा करावा जो शत्रूला कळणार नाही, म्हणून त्यांनी हा वाघ दरवाजा निर्माण केला. आणि मित्रांनो, या वाघ दरवाजाने इतिहास घडवला.
छत्रपती शिवरायांच्या निर्वाणानंतर आणि संभाजी राजांना कैद झाल्यानंतर औरंगजेबाचा सरदार जुल्फिकार खानाने या किल्ल्याला वेढा घातला आणि दगाफटका केला. म्हणजे आपल्या मराठ्यांचा किल्लेदार जो होता सूर्याजी पिसाळ याने दगाफटका केला आणि किल्ला शत्रूच्या घशात घालायचा त्याने प्रयत्न केला. मुठभर पैशासाठी, वतनासाठी त्याने हिंदवी स्वराज्याचा राजधानीचा हा किल्ला त्याने त्या यवनांच्या घशात घालायचा घाट घातला. आणि जेव्हा गोष्ट गुप्तचरांमार्फत महाराणी येसुबाईंना कळली तेव्हा त्यांनी सांगितलं की राजाराम महाराज, की तुम्ही आता जिंजीला प्रयाण करा, कारण जिंजीला या रायगडच्या तोलामोलाचा एक किल्ला शिवाजी महाराजांनी निर्माण केलेला आहे आणि तिथून स्वराज्याचा गाडा हाका. राजाराम महाराज याच दरवाजातून झोपाळ्यांमार्फत, झोपाळा म्हणजे दोरीचा झोपाळा बनवला आणि त्या झोपाळ्यात बसून निवडक सैन्यासह ते या गडाच्या खाली उतरले आणि या गडाच्या खाली उतरल्यानंतर ते तडक जिंजीला पोचले. जिंजीला पोचल्याची खबर जेव्हा महाराणी येसुबाईंना कळली त्यानंतर त्यांनी महाराणी येसुबाईंनी हा किल्ला औरंगजेबाचा सरदार जुल्फिकार खानाच्या ताब्यात दिला, स्वाधीन केला. मित्रांनो लक्षात घ्या, ज्या औरंगजेबाने, ज्या क्रूर औरंगजेबाने, ज्या हैवानी बादशाने आपल्या हिंदवी स्वराज्याच्या राजाला म्हणजे छत्रपती संभाजी राजांना हालहाल करून क्रूरपणे त्यांचा वध केला, त्याने राजाराम महाराजांचे काय हाल केले असते हो? पण या दरवाजामुळे वेगळाच इतिहास घडला. महाराणी येसुबाई म्हणजे छत्रपती संभाजीराजांच्या पत्नी महाराणी यांच्या राजकारणामुळे स्वराज्याचे पुत्र किंवा स्वराज्याचे तिसरे छत्रपती राजाराम महाराज हे बचावले आणि त्यांनी तडक जिंजी गाठून औरंगजेबाविरुद्ध लढा चालू ठेवला आणि तोच लढा पुढे त्यांची पत्नी ताराबाई यांनी यशस्वीपणे औरंगजेबाशी नेटाने लढा देऊन त्या औरंगजेबाला या मातीत गाडला, महाराष्ट्राच्या मातीत गाडला आणि समूळ यवन उद्ध्वस्त केला, मोघल उद्ध्वस्त केला तो या वाघ दरवाजामुळे. मित्रांनो, आज आपण रायगड पाहायला येतो, रायगड पाहतो, पण सहसा कोणी या वाघ दरवाजात येत नाही, कारण त्यांना इतिहासाची तेवढी जाण नाही. इतिहास म्हणजे त्यांना गंमत जम्मत वाटते. जे राष्ट्र आपला इतिहास विसरतो तो आपल्या देशाचा भूगोल गमावतो. माझ्या शब्दाचा अर्थ तुम्हाला कळला असेल. मित्रांनो, येथेच थांबतो. अजून आपल्याला रायगड पाहायचा आहे. मला आशा आहे की तुम्हाला हा छोटेखानी वाघ दरवाजाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, तर तो लाईक करून शेअर करा, तर ती माहिती तुम्ही इतरांपर्यंत पोहोचवा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझे अजून काही सुंदर सुंदर ऐतिहासिक व्हिडिओ पाहण्यास मिळतील. येथेच थांबतो मित्रांनो. जय शिवराय.